नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं परत एकदा आपल्या DM education या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आज आपण अतिशय महत्त्वाची 10 जनरल नॉलेजची प्रश्न पाहणार आहोत, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर बघा, आजच्या व्हिडिओचा पहिला प्रश्न आपल्यासमोर आहे, गरम पाणी पिल्याने कोणता आजार बरा होतो? बघा, पर्याय आहेत कावीळ, मूळव्याध, पित्त, हार्ट अटॅक. तर मित्रांनो, गरम पाणी पिल्याने कोणता आजार बरा होतो? तर हा मूळव्याध बरा होतो. पर्याय क्रमांक बी या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे. पुढचा प्रश्न बघा मित्रांनो, लाल केळी कोणत्या राज्यामध्ये बघायला मिळते? लाल केळी कोणत्या राज्यात बघायला मिळते? बघा, महाराष्ट्र, केरळ, आसाम किंवा मध्य प्रदेश. तर मित्रांनो, लाल केळी ही केरळ या राज्यामध्ये पाहायला मिळते. पर्याय क्रमांक बी या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे केरळ. पुढचा प्रश्न बघा मित्रांनो, आपल्यासमोर आहे, जास्त समोसे खाल्ल्याने कोणता आजार होतो? जास्त समोसे खाल्ल्याने कोणता आजार होतो? बघा, दमा, ॲसिडिटी, बद्धकोष्ठता किंवा ताप. तर मित्रांनो, जास्त जर समोसे खाल्ले तर बद्धकोष्ठता हा आजार होतो. पर्याय क्रमांक सी या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे. पुढचा प्रश्न बघा मित्रांनो, कोणत्या शहरात सर्वात जास्त द्राक्ष पिकवले जातात? कोणत्या शहरामध्ये सर्वात जास्त द्राक्षाचं उत्पन्न घेतलं जातं? बघा, मुंबई, संभाजीनगर, नाशिक किंवा सोलापूर. मित्रांनो, उत्तर येत असेल तर पटकन कमेंट बॉक्समध्ये द्यायचं आहे. उत्तर आहे मित्रांनो पर्याय क्रमांक सी, नाशिक. नाशिक या शहरामध्ये सर्वात जास्त द्राक्षे पिकवले जातात. पुढचा प्रश्न बघा, कोणत्या राज्यात सर्वात जास्त सोयाबीनचे उत्पन्न होते? सर्वात जास्त सोयाबीन उत्पन्न कोणत्या राज्यात होतं? बघा, मध्य प्रदेश, गुजरात, उत्तर प्रदेश किंवा केरळ. तर मित्रांनो, सर्वात जास्त सोयाबीनचे उत्पन्न हे मध्य प्रदेश या राज्यामध्ये होते. पर्याय क्रमांक ए या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे. पुढचा प्रश्न बघा मित्रांनो, फ्लिपकार्ट कोणत्या देशाची कंपनी आहे? फ्लिपकार्ट कोणत्या देशाची कंपनी आहे? बघा, चीन, भारत, अमेरिका किंवा इंग्लंड. तर मित्रांनो, फ्लिपकार्ट कोणत्या देशाची कंपनी आहे? तर ही भारत या देशाची कंपनी आहे. म्हणजे आपल्या पर्याय क्रमांक बी या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे. पुढचा प्रश्न बघा मित्रांनो, व्हिटॅमिन डी आपल्याला कशातून मिळते? व्हिटॅमिन डी कशामधून भेटतं मित्रांनो? बघा, सूर्य, संत्री, द्राक्षे किंवा केळी. तर व्हिटॅमिन डी तुम्हाला माहिती आहे मित्रांनो, सूर्यप्रकाशातून भेटतं. पर्याय क्रमांक ए या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे सूर्य. पुढचा प्रश्न बघा मित्रांनो, नोकिया कोणत्या देशाची कंपनी आहे? नोकिया कंपनी कोणत्या देशाची आहे? बघा, फिनलँड, भारत, अमेरिका किंवा चीन. तर मित्रांनो, नोकिया ही फिनलँड या देशाची कंपनी आहे. पर्याय क्रमांक ए या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे फिनलँड. पुढचा प्रश्न बघा, राणी लक्ष्मीबाईची समाधी कुठे आहे? राणी लक्ष्मीबाईची समाधी कुठे आहे मित्रांनो? बघा, बिहार, ग्वालियर, आसाम किंवा महाराष्ट्र. तर मित्रांनो, राणी लक्ष्मीबाईची समाधी ही ग्वालियरला आहे. पर्याय क्रमांक बी या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे. मित्रांनो, पुढचा आणि आजच्या व्हिडिओचा शेवटचा प्रश्न बघा, उन्हाळ्यात अद्रक खाल्ल्यास कोणता आजार पूर्णपणे बरा होतो? पर्याय आहेत मूळव्याध, मुतखडा, पचनक्रिया, खोकला. तर मित्रांनो, उत्तर तुम्हाला 10 सेकंदामध्ये कमेंट बॉक्समध्ये द्यायचं आहे.
उत्तर आहे मित्रांनो पर्याय क्रमांक 3 पचनक्रिया. मित्रांनो, इथे आपले 10 प्रश्न संपले आहेत. तुम्ही किती प्रश्नाचे बरोबर उत्तर दिले कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.